द्वारकादास श्यामकुमार kharghar ब्रांच मध्ये धमाकेदार ऑफर चालू आहे. त्यावर बाय वन गेट वन मध्ये हलके फुलके प्रिंटेड साड्या फक्त आपल्याला 400 ला दोन पीस मिळणार आहे. क्रिस्टल कॉटन सिल्क साडी फक्त आणि फक्त आपल्याला 500 ला दोन पीस मिळणार आहे. Printed soft saree with sequence border फक्त आणि फक्त 600 रुपयाला दोन पीस मिळणार आहे. ब्रॉकेट सिल्क साडी फक्त आणि फक्त आपल्याला 700 ला दोन पीस मिळणार आहे. नली silk saree, market trading silk saree फक्त आणि फक्त आपल्याला 800 ला दोन पीस मिळणार आहे. गंगा सिल्क साडी, धर्मावरम सॉफ्ट सिल्क साडी फक्त आणि फक्त आपल्याला 900 ला दोन पीस मिळणार आहे. आईसाहेब पैठणी सिल्क साडी आपल्याला फक्त आणि फक्त 1200 रुपयाला दोन पीस मिळणार आहेत. आणखीन पैठणीमध्ये पण नवीन कॉन्सेप्ट मिळणार आहे. फक्त आणि फक्त 1400 रुपयाला दोन पीस मिळणार आहे. नथ पैठणी चंद्रकोर सिल्क साडी नवीन कॉन्सेप्ट फक्त आणि फक्त 3000 ला दोन पीस मिळणार आहे. तक्षशिला पैठणी सिल्क साडीमध्ये नवीन कॉन्सेप्ट आलाय, ते की आपल्याला फक्त आणि फक्त 2000 ला दोन पीस मिळणार आहे. याच्यामध्ये कॉपर आणि लाईट पेस्टल कलर दोन्ही मिळणार आहे आणि एव्हरेज नाही, प्रीमियम सुद्धा क्वालिटी भरपूर आहे. तर बघा.
तर या पूर्ण साड्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलाय. खाली मी ऍड्रेसही दिलाय, कॉन्टॅक्ट नंबरही दिलाय. नक्की व्हिजिट करा आणि छान छान साड्या खरेदी करा. धन्यवाद.